नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र मित्र एकतीस आणि एक तारखेचा आपण हवामान अंदाज सांगणार आहोत, कारण या दोन दिवसामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यात हा ताजा हवामान अंदाज राहणार आहे. कारण रोजचे रोज हवामान अंदाज सांगितल्यानंतर योग्य आणि अचूक असा हवामान अंदाज राहतो, त्यामुळे आपण रोजचे रोज दोन दिवसाचा हवामान अंदाज टाकीत असतो. तर शेतकरी मित्र, एकतीस तारखेला नाशिक, पुणे, मुंबई, या पालघर, रत्नागिरी, सातारा या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु मराठवाडा आणि विदर्भात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर, दौंड, बारामती, इंदापूर, पंढरपूर, करमाळा या जत या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. तसेच हा पाऊस जामखेड, बीड, केज, पैठण, जालना, संभाजीनगर तसेच सिल्लोड, चिखली, लोणार, जिंतूर, माजलगाव, परभणी, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर या भागामध्ये एकदम अतिजोरदार पाऊस राहणार. हा पाऊस सहा ते सात मिली पाऊस राहणार आहे. म्हणजे हा एकदम जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे, खूप पाऊस राहणार आहे. तेथील शेतकऱ्यांनी या एक नोंद घेण्याची खूप आवश्यकता आहे, कारण हा पाऊस एकतीस तारखेला पाचच्या टायमाला राहणार आहे. तसेच हा पाऊस बाकी विदर्भ साईडला सर्वसाधारण ते जोरदार राहण्याची शक्यता आहे. आणि विदर्भ साईडला हा पाऊस एकतीस तारखेला सातच्या टायमाला पुसद, यवतमाळ, करंजा, वाशिम या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडणार आहे. कारण हा पाऊस पुसद आणि यवतमाळ या ठिकाणी दहा मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे, त्यामुळे पावसाचे प्रमाण खूप राहणार आहे. तसेच वर्धा या ठिकाणी देखील पाऊस पडणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र परत एक तारखेला काही जिल्ह्यात जोरदार पाऊस राहणार आहे. आणि एक तारखेला हा पाऊस दुपारनंतर चारच्या टायमाला करंजा, अकोला, अमरावती, वाशिम, खामगाव, बुलढाणा, लोणार, हिंगोली, जिंतूर, परभणी, नांदेड, उमरखेडा या भागामध्ये अतिजोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच चिखली, जालना, माजलगाव, परभणी, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, पेठी, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, बार्शी, बीड, जामखेड, करमाळा, सोलापूर, पंढरपूर, कुर्डुवाडी, अहिल्यानगरचा काही भाग, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर, चाळीसगाव.
जळगाव, धुळे, मालेगाव या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे एक तारखेला चार वाजल्यापासून. आणि हा पाऊस रात्री सात वाजेपर्यंत परभणी, बीड, परळी, लातूर, अहमदपूर, उदगीर या भागामध्ये जोर राहणार आहे. आणि जिंतूर, हिंगोली, परभणी, माजलगाव, नांदेड, परळी, अहमदपूर, उदगीर, देगलूर, उमरखेडा या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहणार आहे. एकदम तुफान पाऊस राहणार आहे एक तारखेला सातच्या टायमाला. तरी शेतकरी मित्र, आपण एक तारखेच्या ह्या हवामान अंदाजाची नोंद घ्यायची खूप आवश्यकता आहे, कारण हा पाऊस विदर्भ साईडलाच खूप राहण्याची शक्यता आहे आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये. तरी अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.